agricos exports private लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक अजय आदाटे यांनी सेंद्रिय शेतीच्या पायावर बांधलेली कंपनी, सेंद्रिय पद्धतीबद्दलची वचनबद्धता, ग्राहकांना उपलब्ध असलेले शुद्ध, सर्वात निरोगी उत्पादने प्रदान करण्याचं ध्येय बाळगून अजय आदाटे आणि शहाजी घाडगे यांनी कंपनीची स्थापना केली आणि आज ही कंपनी हजारो शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. यामुळेच आपणास आपली चळवळ व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई डिजिटल मीडिया यांच्या विद्यमाने महागौरव पुरस्कार 2025 ने सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होतोय.
कृषी सेवा क्षेत्रातील पुरस्कार प्रदान करावा अशी त्यांना विनंती करतो.
अजय आदाटे आणि शहाजी घाडगे यांनी कंपनीची स्थापना केली आणि आज ही कंपनी हजारो शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. यामुळे आपली चळवळ
उपस्थितांनी टाळ्याच्या गजरात
मुंबई डिजिटल मीडिया यांच्या विद्यमाने
पुरस्कार प्राप्तांना शुभेच्छा द्यावा अशी त्यांना विनंती करतो.
25 ने सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होतोय.
ओके.
नमस्कार. बऱ्याच जणांना माझी मी ओळख करून देतो पहिल्यांदा. माझं नाव अजय आदाटे. मी मंगळवेढ्याचा वारी परिवाराचा सदस्य आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये आणि शेती क्षेत्रामध्ये आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये मी काम करतो. माझं स्वतःचं MSc biotech Kolhapur मधून झालेलं आहे आणि 2009 सालपासून ह्या शेती क्षेत्रात काम करत असताना आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना आज लाखो रुपये कमवून दिलेले आहेत. आणि आता सुद्धा आम्ही असं म्हटलं जातं, लय वळवळ करण्यापेक्षा कुठंतरी चळवळ जर उभा केली तर ती माणसं ओळखली जातात. आणि माझं एक दुसरं अशी एक गोष्ट असते, म्हणजे मी स्वतः ती गोष्ट मानत असतो, जर तुमचं पहिल्यांदा पोट भरलं आणि